नमस्कार, वृत्तविशेष या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, जीएसटी बचत उत्सवाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल आजच्या कार्यक्रमात माहिती ऐकूया. आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री पीयुष गोयल तसंच केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जीएसटी बचत उत्सवावर नवी दिल्ली इथं पत्रकार परिषद घेऊन 24 सप्टेंबर ते 18 ऑक्टोबरपर्यंत या कालावधीत जीएसटी दर कमी झाल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला याचा आढावा घेतला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्याच्या 22 तारखेपासून सुरू केलेल्या जीएसटी बचत उत्सवाचा समाजातल्या सर्व घटकांना फायदा होत आहे. जीएसटी सुधारणा देशाची अप्रत्यक्ष करप्रणाली सुलभ करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. विविध वस्तू आणि सेवांवरचा कर दर कमी करून या सुधारणा नागरिकांना मोठा दिलासा देत आहेत. देशाच्या आर्थिक इतिहासात एका नवीन अध्यायाची सुरुवात झाली याची आठवण करून देत अनेक दशकांपासून नागरिक आणि व्यापारी देशभरात डझनभर कर आकारणी, ऑक्ट्रॉय, प्रवेश कर, विक्री कर, उत्पादन शुल्क, वॅट आणि सेवा कर या करांच्या जटिल जाळ्यात अडकले होते. त्यातून त्यांची सुटका झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं. या सुधारणांचा आज आढावा घेण्यात आला. त्याच संदर्भात MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याशी बातचीत करूया.
जीएसटी बचत उत्सव यावर आज नवी दिल्ली इथे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय वाणिज्यमंत्री पीयुष गोयल तसंच रेल्वे आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली. 24 सप्टेंबर ते 18 ऑक्टोबरपर्यंत जीएसटी करसुधारणांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला याचा त्यांनी आढावा घेतला. जीएसटी बचत उत्सवाबाबत MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याशी आम्ही या विषयावर चर्चा केली. नमस्कार ललित गांधी सर, आपलं कार्यक्रमात स्वागत. सर, जीएसटी करप्रणाली 4 वरून 2 टप्प्यांमध्ये लागू झाली आणि सध्या सगळीकडे सण उत्सवांचा हंगाम असल्यामुळे गेल्या महिन्याभरात अनेक क्षेत्रात झालेली विक्री ही सुद्धा लक्षणीय ठरली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आजच्या पत्रकार परिषदेत असं नमूद केलं की इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या विक्रीत 20 ते 25% इतकी वाढ झाली आहे. येत्या काळात यामध्ये आणखी 20 लाख कोटी रुपयांवर ही वाढ जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सर, आपल्याला या नवीन करप्रणालीला मिळणारा एकूण प्रतिसाद कसा वाटतो?
खरं तर आजच्या आपल्या या कार्यक्रमात धनत्रयोदशी सहभागी होताना मला नक्कीच आनंद होतोय. जीएसटी 2.0 बद्दल चर्चा करणं म्हणजे खरं तर देशाच्या आर्थिक परिवर्तनाचं एक नवीन पान उघडण्यासारखं आहे. आपण जसं आता उल्लेख केला की या कर प्रणालीच्या दर बदलामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात क्रयशक्ती वाढलेली आहे. खरं सांगायचं तर हा बदलच ऐतिहासिक आहे. पूर्वी 4 स्लॅबमुळे व्यापाऱ्यांना थोडा गोंधळ होत होता. आता 2 स्पष्ट टप्पे आल्यानं कर प्रणाली एकदम सुलभ आणि पारदर्शक झाली आहे. त्यामुळे खरेदीदारांचा, ग्राहकांचा आत्मविश्वास खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. इलेक्ट्रॉनिक असेल, गारमेंट, वाहन या सगळ्या क्षेत्रामध्ये 20 ते 25% विक्री वाढलेली दिसते आणि विशेषतः सणासुदीच्या काळामध्ये हे बदल घडल्यामुळे फार मोठा उत्साह लोकांचा यामध्ये दिसतो. आणि हा नुसते खरेदी विक्रीचे आकडेच नाही तर हे भारतीय ग्राहकांचा अर्थव्यवस्थेवरचा विश्वास दाखवतो. त्यामुळे GST 2.0 या रिफॉर्म्समुळे विक्री तर प्रचंड प्रमाणात वाढलेलीच आहे, परंतु ईज ऑफ डुईंग बिझनेस असं जे आपण वर्णन करतो सातत्याने, ते फार मोठी सुधारणा त्यामध्ये झाल्याने उद्योग व्यापार क्षेत्राला नवा वेग मिळालेला आहे.
गांधी सर, ग्राहकांनी इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल अशा क्षेत्रामध्ये जोरदार विक्री केल्याचं नोंदलं गेलंय. याकडे आपण कसं पाहता आणि याचा निर्यात आणि MSME क्षेत्रावर कसा परिणाम अपेक्षित आहे?
ग्राहकांनी खूप जोरदार खरेदी केली आहे आणि या सगळ्या खरेदीमुळं मोठ्या कंपन्यांची विक्री वाढली की त्यांच्या पुरवठा साखळीत असणारे हजारो MSME उद्योगांना मोठ्या प्रमाणात ऑर्डर वाढतात. त्यामुळे प्रोडक्शन, रोजगार आणि लिक्विडिटी म्हणजे रोकडचा प्रवाह सुद्धा सुधारतो आणि भारतातला उत्पादन खर्च कमी झाल्याने निर्यात आपली अधिक स्पर्धात्मक झाली आहे. आणि या कॉम्पिटेटिव्ह युगामध्ये आपली कॉस्ट कमी झाल्यामुळं आपण अनेक मोठ्या देशांना स्पर्धा करताना आता अधिक सक्षम झालो आहोत. आणि MAHARASHTRAत तरी स्पष्ट जाणवते, कारण MAHARASHTRAत ऑटो एन्सिलरी मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं, ऑटो पार्ट्स, इलेक्ट्रॉनिक पार्ट उद्योग, आता हे सगळे उद्योग परदेशी ऑर्डरकडे सुद्धा लक्ष देऊ शकतात. म्हणजे ही एकूणच झालेली विक्री वाढ देशांतर्गतच नाही तर आंतरराष्ट्रीय व्यापाराला सुद्धा गती देणारी ठरते आहे. मोठ्या कंपन्यांची ऑटोमोबाईल क्षेत्रातलं असेल, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातलं असेल, त्याचा सगळा फायदा MSME सेक्टरला मिळतो, कारण सगळ्यांचे व्हेंडर ते MSME आहेत अनेक, आणि ह्या सगळ्या MSME उद्योगांना मोठ्या प्रमाणात ऑर्डर वाढली की त्यांचं उत्पादन वाढतं, त्यांच्यामध्ये एम्प्लॉयमेंट म्हणजे ते देणारे रोजगार वाढतात आणि त्यांची कॅश लिक्विडिटी सुधारते. याचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट हा पॉझिटिव्हली MSME सेक्टरवर झालेला आहे.
गांधी सर, GST सुधारणांमुळे ग्राहक उपयोगी वस्तूंसह खाद्यपदार्थांच्या किमतीत सुद्धा घट झाली, तसंच दैनंदिन वापराच्या वस्तूंच्या किमतीतही प्रभावीपणे घट झाली आहे आणि याचा फायदा ग्राहकांना मिळताना दिसतोय. लोकांना फायदे मिळत आहेत याची खात्री करण्यासाठी सरकार आणि विविध क्षेत्रांमध्ये सतत चर्चाही सुरू आहे. ग्राहकांना याचा फायदा यापुढे सुद्धा कसा मिळत राहील असं वाटतं आपल्याला?
अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न तुम्ही विचारला आहे आणि खाद्यपदार्थ असेल किंवा दैनंदिन वस्तूवरील कर कमी केल्यानं त्या सगळ्या वस्तू स्वस्त झाल्या आणि सरकारनं एक विशेष अभियान चालवलं की ग्राहकांच्या पर्यंत हे फायदे पोहोचावेत. तेव्हा आमच्यासारख्या MAHARASHTRA च्या शिखर संस्था असतील, देशभरातल्या व्यापारी संघटना असतील, यांचा सरकारबरोबर सतत संवाद सुरू आहे आणि अतिशय सकारात्मक असलेला हा संवाद, मला खात्री आहे की हे फायदे ग्राहकांना यापुढेही नक्की मिळत राहतील. आता डिजिटल बिलिंग आलेलं आहे, इनव्हॉइस ट्रॅकिंग होतं, त्यामुळे प्रचंड पारदर्शकता वाढली आहे. तर ग्राहकांना योग्य दर, योग्य कर आणि क्लिअर बिल मिळतं. हा एक मोठा बदल घडलेला आहे आणि जीएसटीच्या या दर कपातीमुळे पुन्हा एकदा ग्राहक आणि व्यापारी या दोघांच्या मध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण झालेलं आहे. आणि सरकारनं पहिल्यांदा हे बदल अशा पद्धतीने केले आहेत की यामध्ये ग्राहक सुद्धा खुश आहे, व्यापारी सुद्धा खुश आहे आणि उत्पादक सुद्धा खुश आहे. या तिन्ही घटकांना एकत्रितपणे समाधानी करून देशाच्या अर्थव्यवस्थेला प्रचंड गती देण्याचा निर्णय हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं केलेला आहे. हा खऱ्या अर्थानं ऐतिहासिक निर्णयच आहे.
सर, आता आपण आपल्या राज्याकडे येऊया. आपल्या MAHARASHTRA ने या जीएसटी बचत उत्सवाला कसा काय प्रतिसाद दिलाय?
खरं तर MAHARASHTRA देशाचा औद्योगिक केंद्रबिंदू आहे. देशातल्या औद्योगिक क्षेत्रामध्ये MAHARASHTRA सातत्यानं नंबर 1 वर राहिलेला आहे. सर्वाधिक कर देणारं राज्य म्हणून सुद्धा MAHARASHTRAची ओळख आहे. त्यामुळे जीएसटी बचत उत्सवला एकूणच MAHARASHTRAतून अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. MAHARASHTRA चेंबरच्या माध्यमातून आम्ही पाहतोय पूर्ण राज्यभरात आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं नेटवर्क आहे. MUMBAI, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर या मोठ्या शहरामध्ये तर प्रोडक्शन, विक्री, त्यांच्या नवीन ऑर्डरमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. पण अगदी टियर 2 सिटीमध्ये कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, नागपूर सारख्या भागानंतरची ते बाकीच्या शहरामध्ये असेल, अशा सगळ्या ठिकाणी एक नवीन मोमेंटम दिसून येतो यामध्ये. आणि या सगळ्या शहरामध्ये उत्पादन, विक्री आणि नवीन ऑर्डरमध्ये MAHARASHTRAत सगळीकडेच वाढ झाली. त्यामुळे एमएसएमई उद्योगांना एक नवीन बळ मिळालेलं आहे. मधल्या काळात अनेक वेगवेगळ्या कारणामुळे एमएसएमईला काही प्रकारची अडचण झाल्याचं दिसत होतं, परंतु आता एमएसएमई उद्योगाला या जीएसटीच्या बचत उत्सवाच्या माध्यमातून फार मोठा बूस्ट मिळालेला आहे. अनेक किरकोळ विक्रेते आम्हाला सांगत असतात की आता ग्राहक स्वतः बिल मागतात. हे लोक सुद्धा आता जागरूक झालेले आहेत अशा सगळ्या गोष्टीबद्दल. त्यामुळे MAHARASHTRAचा एकूणच हा जीएसटी 2 रिफॉर्म्स विकासाचा सण म्हणून साजरा केलेला आहे आणि अतिशय चांगला आणि उत्तम असा प्रतिसाद संपूर्ण MAHARASHTRAमध्ये या जीएसटी कर सुधारण्याच्या माध्यमातून मिळालेला आहे. ग्राहकही प्रचंड खुश आहेत, विक्रमी खरेदी करत आहेत, विक्रेतेही खुश आहेत, प्रचंड मोठी विक्री वाढली आणि उत्पादक सुद्धा खुश आहेत. सगळ्यांच्या ऑर्डर अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत.
सर, नवी जीएसटी कर प्रणाली म्हणजे मल्टिप्लायर इफेक्ट आपण ज्याला म्हणतो, म्हणजे गुणक प्रभाव, हा या प्रणालीतून कसा काय अपेक्षित आहे आणि सध्याच्या एकूणच जागतिक अनिश्चिततेच्या काळामध्ये एकूणच आपल्या अर्थव्यवस्थेसाठी या सुधारणांच्या परिणामांकडे आपल्याला कसं पाहता येऊ शकेल?
अगदी योग्य असा प्रश्न आहे तुमचा. तर जीएसटी 2.0चा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजेच गुणक प्रभाव आहे, मल्टिपल इम्पॅक्ट. जेव्हा ग्राहकांचा खर्च वाढतो, खरेदी वाढते, तेव्हा नॅचरली प्रोडक्शन वाढतं. प्रोडक्शन वाढलं की रोजगार निर्माण होतो, म्हणजे पुन्हा खर्च वाढतो, त्याच्या रोजगार झाला की पगार त्यांच्यावर होणारा खर्च, हा एक सकारात्मक चक्र तयार होतं आणि त्यामुळे पूर्ण अर्थव्यवस्था गतिमान राहते. एक निर्णयाचा परिणाम सगळीकडे मल्टिपल इफेक्ट आपल्याला दिसतो. त्यामध्ये आज जागतिक अर्थव्यवस्था जरी वेगवेगळ्या प्रकारचा अस्थिरतेचा सामना करतो, अनेक मोठ्या देशांची आपण लेटेस्ट बघितलं तर कालचे रिपोर्ट तर जीडीपीचं प्रिडिक्शन 2% अमेरिकेचं दाखवलं, भारतात मात्र 6.6% दाखवलेलं आहे. भारताची असलेली प्रचंड लोकसंख्या, देशाच्या अर्थव्यवस्थेत असलेला ग्राहकांचा विश्वास आणि सरकारनं अत्यंत योग्य वेळी हा घेतलेला निर्णय आणि यामुळे कर सुलभता आणि वित्तीय शिस्त दोन्हीचा भारतानं अतिशय सुंदर पालन केल्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं हे गुणक प्रभाव, मल्टिपल इम्पॅक्ट हा सगळ्या 360 डिग्री झालेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणून GST 2.0 चे रिफॉर्म हे आत्मनिर्भर भारत हे जे पंतप्रधानांची संकल्पना आहे आणि आता पंतप्रधानांनी स्वदेशी वस्तू वापरण्यासाठी एक मोठं अभियान हाती घेतलं, त्या दृष्टिकोनातून एक सर्वात मजबूत असं पाऊल हे GST 2 आहे असं मला नक्की म्हणावं असं वाटतं. मी खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, आमचे अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन, वाणिज्य मंत्री पियुष गोयल असतील किंवा आज जे सहभागी झाले तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक मंत्री अश्विनी वैष्णव असतील, त्या एकूणच भारत सरकारला आम्ही मनापासून धन्यवाद दिलेले आहेत, धन्यवाद देत आहोत. आणि MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्स ही राज्याच्या व्यापार उद्योगाची शतक महोत्सवी शिखर संस्था आहे. त्या चेंबरच्या वतीनं मी मनापासून या करप्रणालीमधील सुधारणांचं स्वागत करतो, कारण गेली 8 वर्ष आम्ही सातत्यानं सरकारबरोबर संवाद साधत होतो. यातल्या त्रुटी दूर करण्यासाठी जे जे विषय मांडत होतो, प्रत्येक वेळी सरकारनं आम्हाला अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं चेंबर ऑफ कॉमर्स म्हणून आम्ही सांगू इच्छितो की उद्योग, व्यापार आणि ग्राहक या तिन्ही घटकांनी मिळून देशाच्या विकासामध्ये जो हातभार लावणं अपेक्षित आहे तो नक्की आम्ही लावू. कर सुलभता, ग्राहकांचा विश्वास आणि त्यातून आत्मनिर्भर भारत हेच आपलं पुढचं पाऊल असेल असं MAHARASHTRA चेंबरच्या वतीनं मी भारत सरकारला सुद्धा या निमित्तानं खात्री देऊ इच्छितो आणि सर्व ग्राहकांना सुद्धा या सणासुदीच्या शुभेच्छा सुद्धा आपल्या माध्यमातून या निमित्तानं देतो की त्यांच्या या सक्रिय प्रतिसादामुळे भारतीय अर्थव्यवस्था कशी आहे हे जगाला आम्ही प्रत्यक्ष उत्तर ग्राहकांच्या माध्यमातूनच दिलेलं आहे. तर आम्हाला वेगळ्या कुणाच्या दाखल्याची गरज राहिलेली नाही. तर MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्स म्हणून मी सरकारच्या या करप्रणालीतील सुधारणांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. सरकारनं ही कर सुधारणा करताना नुसतं आम्ही कर सुधारणा केली नाही, जाहीर केली, एखादा GR काढला आणि तुम्ही तुमचं समजून घ्या असं मर्यादित न ठेवता ही कर प्रणालीची सुधारणा, कराचे केलेले कमी केलेले दर हे ग्राहकांच्या पर्यंत पोहोचले पाहिजे. यासाठी आमच्यासारख्या सर्व संस्थांच्या माध्यमातून सरकारनं सातत्यानं संवाद साधून एक सुसंवादाचं वातावरण तयार केलं. वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून सामान्य ग्राहकांच्या पर्यंत हा संदेश प्रभावीपणे पोहोचवला की नाही, आता दर कमी झालेले आहेत, तुम्ही आता याचा फायदा घेतला पाहिजे. आणि ग्राहकांच्या मध्ये एक सकारात्मकता निर्माण झाली आणि ती सकारात्मकता पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेतून त्यांनी जो आढावा घेतला की काय इम्पॅक्ट आम्हाला मिळाला या सगळ्या सुधारणांचा, कसा प्रतिसाद मिळाला किंवा त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट कसा आला, हा अतिशय चांगला संदेश आजच्या या पत्रकार परिषदेमुळे सामान्य ग्राहकांच्या पर्यंत पोहोचलेला आहे. आमच्यासारख्या व्यापारी उद्योजकांना सुद्धा एक बळ मिळालेलं आहे की सरकार अधिक मजबूतीनं या क्षेत्राच्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेच्या वेगापासून, अर्थव्यवस्था प्रगतीपासून आता आम्हाला कुणीही रोखू शकणार नाही. म्हणजे कर दर कमी केल्यानंतर असं सर्वसाधारण समज असतो की आता कर कमी केला की उत्पन्न कमी होईल, परंतु कर कमी केल्यामुळे लोकांची क्रयशक्ती वाढली, खरेदी वाढली आणि कर चुकवण्याचं प्रमाण आपोआप कमी होतं की एक तर कमीच कर आहे तर हा कर चुकवत कशाला. त्यामुळं या तिन्ही पद्धतीनं कर संकलन अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हा विक्रम हा ग्राहकांनी सरकारच्या या धोरणाला दिलेली पावती आहे. ती जगभरातल्या सर्व अर्थव्यवस्थांना एक सणसणीत चपराक आहे.
गांधी सर, तुम्ही आकाशवाणीशी या जीएसटी बचत उत्सवाबाबत खूप चांगला संवाद साधलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
श्रोते हो, आत्ता आपण MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांचे जीएसटी कररचनेतल्या बदलांबाबत विचार ऐकले. आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे पांडा, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन संदेश नाईक.